कोबीच्या शेतात फिरवला रोटर, लाखो रुपये खर्च करूनही भाव न मिळाल्याने शेतकऱ्याने उचलले पाऊल. योग्य बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. लागवडीचा खर्च देखील निघणार नसल्याचे लक्षात येताच बागलाण तालुक्यातील केरसाणे येथील शेतकऱ्याने कोबीला भाव नसल्याने बाजारात विक्रीसाठी न नेता तिच्यावर रोटर फिरवला. उत्पादन शून्य आणि लागवडीचा तसेच आतापर्यंत सांभाळत असताना कराव्या लागणाऱ्या कष्टाचा खर्चही निघत नसल्याने शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या मार्गावर आहे. लाखो रुपये खर्च करूनही पिकांना भाव नसल्याने शेतकऱ्याने कोबीवर रोटाव्हेटर फिरवला. यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला. मे महिन्यात अवकाळी पावसाने शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. यंदा शेतकऱ्यांनी मका पिकाला फाटा देत कोबीची लागवड केली. परंतु कोबीला भाव नसल्याने तसेच वेळोवेळी रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महागड्या औषधांची फवारणी केली. असा लाखो रुपयांचा खर्च करून शेवटी कोबीवर रो रोटाव्हेटर फिरवला. त्यामुळे उत्पन्न मिळाले नाही, परंतु हातात असणारा पैसाही वाया गेला. शेतकरी रवींद्र अहिरे यांनी तीन एकर क्षेत्रात कोबीची लागवड केली. अर्थातच त्यासाठी रोपे, लागवड, खतखाद्ये असे सुरुवातीला हजारो रुपयांचा लागवड खर्च केला. परंतु हे पीक हाती लागले नाही. त्यामुळे शेतकऱ्याला पुन्हा आर्थिक फटका बसला.